हॅलो गाइस, तो अभी आपली चंदा जी आहे, तिची एक साईड दूध काढणार आहे आपण आता. पाहू फक्त एक साईड काढून कस काय आहे, किती निघतं काय. बरेच लोक म्हणतात छोटी बकरी आहे, उभा राहून दाखव तिथे केवढी बकरी आहे. एकदम छोटी खोजी बकरी आहे आणि कास मेन काशी बकरी आहे. खाली दाखव त्यांना कास वगैरे. तर हे बघू शकता तुम्ही, कास मेन काशी एकदम. मागून ये तिथे, ये मागून ये. मागवे मागवे. हा, तर हे बघू शकता, अशी मेन काशी बकरी आहे. तर हिचं दूध काढणार आपण आज. जमत जमत. मित्रांनो, शेजारी आलते आपल्यावाले दूध न्यायला, तर तिचं दूध काढून दिलं मी आता. आणि हिचं चालू आहे थोडं दम्मा दम्माना. लई गरीब बकरी, लई लगी. वन साइड हिरो हाय. होय मागे हे असं धरायचं. हे सडच खूप बोटके. हात काढ गे. 1.5 लिटरची बादली आहे. दोन साईडचं दूध जर काढलं तर आरामशीर 1.5 पौन 2 लिटर दूध निघाल. बकरी इतकी बारीक आहे ना, तुम्ही म्हणू नाही शकणार. पण दोन साईडचं दूध नाही काढायचं, अलीकडलाच काढेल मी फक्त. खाली पाहून घ्या तुम्ही, पौन लिटरच्या पेक्षा बी जास्त दूध आहे. बादली पाहून घ्या. आणि एक साईड दुधीचं बोकड आपण घरी ठेवली तर त्याला लागेल, बस झालं. आणि हे दूध जाऊ दे आता घरात, जाय घरात काय.
तेच नाही काढायचं का?
हां नाही, बाकी सगळ्याचं काढायचं आहे मित्रांनो.
मला तेच दूध काढायचंय.
ते तिचं दूध बी काढ, पण मग हे दूध जे आहे हिचं, ती दूध एक क्वालिटी नंबर एक, एकदम प्युअर 24 कॅरेट गोल्ड जे दूध राहतं का ते दूध देते ही बकरी. ती सांडून देईन बाकऱ्या दूध, ते दूध गपचीत घरी ठेवून ये, त्याच्यात नको टाकू ते दूध, ते दूध मला प्यायचं आहे. बाकी राहून दे ते, एखाद्या तांब्यात ओतून घ्या तेवढं, काही नाही होत. बाकी बकऱ्यांच्या कासा दाखवायच्या होत्या आज, ही पाहून घ्या. कसं काय दाखवू तुम्हाला कास, ही लय मोठी आहे मित्रांनो, पण ते आता अंदाज कसा दाखवू तुम्हाला. हे बा, हातापेक्षा बी खूपच मोठी. हे बा, एक जबरदस्त जबरदस्त. कुठं टाकलं ते दूध? ऐकायचे बर, काढ, निघत काढ.
याच्या साडा पण
काढ ना, काढ ना.
हे पाय इकडे, इकडे पाय, इकडे पाय ना. वा वा वा. पाय इकडे, इकडे पाय. असं चालेल चालेल ते 3 दिवस काढशील तू ते दूध. किती? 3 दिवस. आणि आणखीन बाकी आपल्या अशा बकऱ्या. इकडे आपला रंधे भैया मस्तपैकी. भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. अजून दूध काढायचं आहे बकऱ्याचं. 10 लिटरची कॅन आता आणलीच आपण तर दूध चालू राहील रप्पा रप्प रप्पा रप. काढ पाटापाटा दूध.